नमस्कार भावांनो बहिणींनो, आज काय माझ्या घरातले काम झाले नाही. आता आज रविवार आहे, त्याच्यामुळे चालले शांततेनं काम. हरसू गेलाय ट्युशनला. आता भांडे राहिलेत घासायचे, आता हे भरून घेते आणि त्याच्यानंतर मग आता हर्षूचे पप्पा आज लवकर जाणार आहेत कामाला. मी म्हणलं समोरची रूम साफ करून घ्या हरसूला येऊस तर, आणि स्वयंपाक पण राहील. हे आता भांडे राहिलेत घासायचे. त्याला काय नाश्ता करू वाटला नाही, तब्येत बरी नसल्यामुळं. बरं नाही वाटत तुम्हाला आहे ना?
बरं वाटतंय आता.
बरं वाटले थोडं. टमाट्याची चटणी बनवली होती त्याला नाश्त्याला, तुम्हाला तर सांगेल ते चहा आणि भाकर खाते बिस्किटासारखी. का आज काय त्यानं नाश्ता केला नाही. आता म्हणलं आपण घ्यावा घरातले काम आवरून. पहा मा कसा राडा पडेल आज सगळाच. आज काय काम संपलं नाही आता. आता हरसूल यायला टाईम आहे अजून. 9, 9:30ला गेलाय का ते आज?
नाही नाही, लवकर घे.
लवकर जावं लागते आज रविवारचं ट्युशनला. आता भांडे सगळे काम आता आवरायचे राहिले. हरसूचे पप्पा चाललेत आता कामाला, आज लवकर चाललेत ते. आता तब्येत बरी नाही तरी पण त्याला जावंच लागतंय लवकर. हे आता तयार व्हायला लागलेत ते जायासाठी चालले आहे ना?
हो.
लगेच निघले काय?
हा, मग आता टाइम झाला ना, उशीर व्हायला लागला तरी. मला तू म्हणलं नव्हतं का मला लवकर जायचं म्हणून? हा हा.
आज लवकर जायचंय तुम्हाला. मी म्हणलं आज घर साफ करावे पुढचं.
कारण काम आहे ना, दुपारून सुट्टी आहे. दुपारून तू फिरायला जायचं ना तू म्हणे.
हा, आज फिरायला जायचंय ना आपल्याला.
हा. वा, आज खुश आहे ना? अरे वा.
घरात घरात कटा येतोय ना, म्हणून खुश आहे मी आज.
हा. बरं, काय नाही, आता कामावर आता किती वाजता सुट्टी होती, काय होती काय माहित. बरं चाल मग, चाललो मी हा.
तुम्हाला का चालले आहे ना?
हम्म.
बर, लगेच चालले का?
हो ना, लगेच चाललो. काय उशीर झाला तर मला लागलो काय लवकर जायचं. बरं चल.
जा मग.
तर बाय गाईज.
<laughs> चालले ते कामाला आता. आता मी हे एकटीच घरी. आता घरातले काम आवरून घेते मी आता. आज म्हणलं घर साफ करावं, पाहावं लागन आता. ते डबल कडी वाजवायला लागले, त्याचं काहीतरी विसरून राहिलं वाटतंय आता.
अरे मग मोबाईल then, mobile राहिला.
कुठं आहे फोन?
हे काय चार्जिंगला लावायला.
घ्या काढून. आता निघले ते कामाला.
आज हर्षूचे पप्पा गेले लवकर कामाला. ते तुम्हाला तर सांगेलच आहे काय काम करतेत, मशनरी बनवतेत म्हणून. त्या नवीन मशनरी बनवायच्यात हिऱ्याच्या. तर आता गेलेत ते कामाला. मला आवरून घ्यावं लागन पटपट कामं. आता मग भांडे राहिलेत, घर साफ करावं म्हणलं आज पुढचं. आज पण आता आत्ता येतोय हर्षू ट्युशनहून, त्याच्यामुळं राहूनच चाललंय. पटापट आवरून घेतलं म्हणलं जाय तिकडं. आता मला लय राडा पडलाय आज भांडे घासायचा. नाश्ता पाणी करून जायले आता हरसू ट्युशनला. पाय भांडे किती घासायचे मला. आता चुला गिला पुसून घ्यावा लागन मला आणि लगेच घरातले काम आवरून घ्यावा म्हणलं. आणि आज जायचंय मला फिरायला, पाणी संग्रहाला जाणार आहे मी आज फिरायला. तिथं सगळ्याला गेले मजा येते तिथं. मग आज म्हणलं आता आपण आता पाहू आता हरसूच्या पप्पाला किती टाईम होतोय ते पण माहीत नाही, आता किती उशीर होतोय. तर लवकर आले तर मी नक्की फिरायला जाणार आहे आज. आज लगे आज हरसूचा नाश्ता बनवून दिला. रविवारी असला तर लय शिल्लकचे कामं असतात घरातले. मग तो गेलाय आता ट्युशनला, तर आज थोडा लवकर गेलाय तो, त्याच्यामुळं आज लवकरच जावं लागते, 9च्या अगोदर जावं लागते त्याला. त्याला येऊस तर समोरचं घर आवरून घेणार आहे पटपट, आणि तिथून पुढं मग मला स्वयंपाक करायचा आहे. आता असं करायचंय. आता चुला पुसावं लागन मला आता, आणि ह्या घरातलं करीन उद्या, करीन हे घर साफ आणि पुढचं करीन आज. याच्या म्हणजे हरसू ट्युशनहून यायच्या आत मला आवरून घ्यायचे कामं पटपट. मग लवकरच आवरून घेईन मी कामं. आता पुढचं घर पण घासायचंय मला. म्हणलं आपण काढावं आता हेडो काढून ठेवायचा, आणि लगेच हेडो काढून ठेवला तर काम करायला सुरुवात करायची, तर लगे बंदच करायची नाही. आणि मग तिथून पुढं मग आल्यावर मला पाहावं लागन हरसू आल्यावर काय बनवायचं आहे तर. पण मी घेईन आधी समोरचं घरातलं आवरून, मग त्याच्यानंतर मग काम करीन मी. आता हे घरातलं काम करायचं आणि मग लगे ते समोरचं घर घेते साफ करून. मग हरसू आल्यावर ते राहूनच जाते समोरचं घर साफ करायचं. आणि असा पण तो नाही नाहीच म्हणतोय करू नको करू नको. म्हणलं आज आपण लवकरच काम आवरून घ्यावा. काम आवरून घेते आता आणि नंतर मग पाहते घर साफ करणं झालं तर आज तर समोरचं घर साफ करणारच आहे. आणि आज काय एवढं होणार नाही म्हणा, आज जायचंय मला फिरायला. हरसूच्या पप्पाला काही येळ नसतोय आज. हरसूच्या पप्पा म्हणे समोरून म्हणे ते तुम्हाला मी फिरायला नेईन. आणि असं पण ते यायला बरं वाटत नाही, छातीत हे दुखतंय, मग त्याच्यामुळं मी बळजबरी करत नसते बरं वाटाना तर. आज जाणार आहेत ते दवाखान्यात, तर मग जर बरं वाटलं तर जाईन फिरायला, आणि जर बरं वाटलं नाही त्यायला तर मग नाही जाणार. आणि जर ते म्हणले बरं वाटतंय तर चला, तर मग जाणार. आता मी घेणार घरातले काम आवरून, अजून काय कामं संपले नाही माही.
आता हरसू गेलाय, आता घरी पण कोण नाही, आता एकटीच आहे मी. मग एकटा माणूस असल्यावर काय करमत नाही एवढं, त्याच्यामुळं आता गेलाय आमचा हर्षू ट्युशनला. आता छकू येईन आमची पुढच्या महिन्यात, मग घरात थोडं करमतंय. ते पण शाळेसाठी मग ती लहान म्हणजे तिकडंच राहते, ती 3 वर्षाची होती तेव्हापासून. हरसू राहतोय आमच्यासोबत. हरसू पण काही दिवस होता तिकडं, पण आता ते त्याला करमत नाही, नाहीतर हरसू पण तिकडं चौथी पाचवी लोक होता तिकडं ते शिकायला. इकडं हिंदी शाळा आहे त्याच्यामुळं त्याला तिकडं ठुलं होतं, पण आता नाही राहत त्यो, त्याच्यामुळं आता मी घेते घरातले काम आवरून. तर म्हणलं आज आपण करावे समोरचं घर साफसफाई. आज गेले हरसूचे पप्पा लवकर कामाला, तर हरसू येईन आता 10:30 वाजायच्या आत येईन नसते, आता लवकरच येईन ट्युशनचं, म्हणजे रविवारी लवकर ट्युशन होते, नाही तर असं मग दर दिवस त्याला जावं लागतंय 3ला आणि 4:30ला घरी यायचं. आणि सकाळी 12 वाजता जायचं शाळेत, नाही 12ला नाही 7लाच जातोय आणि 12ला घरी यायचं. मग लय घरातली घाई राहते, लेकरं शाळेतून यायची घाई राहते, मग सकाळची घाईच वेगळी असती, पटपट काम आवरावं लागतंय त्याच्यामुळं. मग आता आज रविवारी काय एवढं पटपट काम करायचं काम नाही, पण मला याचे पप्पा म्हणे त्याचं सामान असते तिथं ठेवेल तर ते साफ करून घे म्हणे, तर तेवढं मग ते साफ करून घ्यायचं. तर म्हणलं समोरचं घर आपण लगेच साफ करून घ्यावं, आता सगळं एकदाच करायचं. आधी घेते मी भांडे आवरून मागच्या घरातले, आता चहा पाण्याचे सगळे ते काम आवरून घेतले तर लगेच मग मी भांडे गिंडे घासलेत, मग एवढं टेन्शन राहत नाही. आणि मग लगेच घेते मी समोरच्या घरातलं साफसफाई करून. असं पण लवकरच साफसफाई करायची आज मला घरातली. आणि हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तुमच्या ताईचे हेडो तुम्हाला कसे वाटते काय वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की सांगा तुम्ही कमेंटमध्ये. असे मग कसे वाटते तर मग ते पण आपल्याला समजते. असे पण मग भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतेत भावांनो बहिणींनो, सगळे चांगलेच कमेंट करतेत. आता मला घासायचे भांडे आणि उद्या हे घर साफ करीन मी आता, म्हणजे आज मी समोरचं घर साफ करणार आहे. जे झालं ते समोरचं घर तर आज मला ठेवायचंच नाही, साफ करूनच घ्यायचंय. हारसूला यायच्या आत मला ते सगळं साफसफाई करायची आणि उद्या करीन हे घर साफ. शिटीनं कसं आहे जास्त जागा पण नसते घर साफ करायचं असलं तर, पण मग घरच लहान आहे, तिकडं काय मोठाले नाही, तुम्हाला तर सांगेलच हे. मी आवरते भावांनो बहिणींनो कामं आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा.
आता मी कधी मधी साड्या घालणार आहे. माझी मम्मी लई बोलती मला ते, म्हणजे ताई तू कधी साड्या घाल जाय कधी ड्रेस, मग त्याच्यामुळं कधी साड्या कधी असं. आता घेते मी कामं आवरून. आता हरसू आल्यावर मग काय मला समोरचं घर साफ करू देणार नाही, म्हणजे ती त्या घरात असते टीव्हीच्या, त्याच्यामुळं मला आज घ्यायचेत लवकर कामं आवरून, नाहीतर मग त्यो आला तर मग त्यो काहीच करू देत नाही, म्हणतोय मी घरी असल्यावरच का मग मी ते. आणि दर दिवस मग 7ची शाळा आणि 12 वाजायला टाईमच नाही, लवकर स्वयंपाक पाणी घरातले कामं होऊस तरच हरसू येतोय. मग त्याच्यामुळं मग काय साफसफाई करणं होत नाही लवकर त्या घराची. म्हणलं आता आपण लवकर घ्यावा आवरून, तेवढं झालं मग. मग आमच्या दोघांचा स्वयंपाक करायचा आहे मला. हर्षूचे पप्पा काय आज रविवारी तर घरी जेवणार नाही. मी घेते भावांनो बहिणींनो घरातले कामं आणि ती मी आवरून आता. आणि हेडो कसा वाटते तो नक्की सांगा कमेंटमध्ये. आता आज अशी पण माया मागं लय घाई. आज थोडे हर्षूचे पप्पा तरी पण 10 वाजलेतच एवढे, म्हणजे ह्यो टाईमच आहे त्याचा कामाला जायचा, 10ला जातेतच. थोडा उशीर झाला आज, त्याला मसनरी बनवायला जायचं होतं लवकर, मग आज त्याला झाला उशीर. घरी आले तर त्याला काही नाश्ता करू वाटला नाही. जातो म्हणे, म्हणे कधी पण तुम्हाला फिरायला न्यायचं असलं तर कधी काम जास्त येतंय म्हणे हटवा देवानी. मी म्हणलं हा ते तर बराबर आहे, त्याच्यामुळं मी जास्त बळजबरी नसते करत त्याला फिरायला चला म्हणून, कारण की त्याचं काम लवकर संपत नाही आणि कुठं जर जायचं असलं तर हटकून शिल्लक काम येतंय म्हणे. आज नवीन मशनरी बनवायच्या त्या हिऱ्याच्या, मग म्हणे पाय आज आपल्याला जायचं तर काम जास्त आलं, तर मग आता पाहू घरी कधी येतात तर. असा पण त्याला रविवारी कधी लवकर येते आणि कधी उशीर होतोय, कधी 5 वाजते. आता बघू कधी येतात घरी तर. काम संपल्या संपल्या तर ते लवकर येतीनच. एकदा जर म्हणले जायचं तर जायचं, येतीन ते लवकर काम आवरून. आणि जर झालं येणं लवकर तर जाऊन, उशीर झाल्यावर मग नाही जायचं. जेव्हा कामं संपूनच येतीन ते आता. चला भावांनो बहिणींनो, मी करते आता घरातली साफसफाई. आज मला समोरची रूम पण घासायची, मग हरसू आल्यावर सगळंच राहून जाते, त्याच्यामुळं मला आज थोडं लवकर आवरून घ्यायचंय भावांनो बहिणींनो. हरसू यायच्या आत थोडा खेळत खेळत येईनच मित्रासोबत तो आता. मग चला मी करते आता रूम साफ. तर तुम्हाला काय साफ करताना दाखवणार नाही भावांनो बहिणींनो, मी एवढं काढून घेतलं मग एवढं टेन्शन नाही राहत, मग बाकीचे कामं आपले चालते. मी घेते आता कामं आवरून लगे. आणि हेडो कसा वाटतोय भावांनो बहिणींनो तो नक्की सांगा.
भावांनो बहिणींनो, रविवार असल्यामुळं लय गाणे चालू राहतात, तर आज घेतलेत मी सगळे दारं बंद करून घरातले आणि मग हेडो काढायला लागले ना. असा पण आज गल्लीत लय धिंगाणा असते, बारीक बारीक लेकरं असतात म्हणून. आणि तुम्हाला काय गल्लीतले लेकरं दाखवत नाही, लोक म्हणत असते आमच्या लेकराचे काहून हे काढायला लागली बाप्पा हेडो. त्याच्यामुळं मी बाहेरचं काही घेत नसतील, नाहीतर लेकरं खेळायला लागलेत गल्लीत, मग लय धिंगाण्याचा आवाज येतोय आणि गाणे चालू राहते, त्याच्यामुळं केली मी रूम बंद. आणि चला भावांनो बहिणींनो, आता मला आवरायचेत घरातले पटपट कामं. कामं काही संपले नाही, तुम्हाला तर सांगेलच हे म्या. आणि हर्षू पण अजून काय आमचा ट्युशनहून आला नाही. आणि भावांनो बहिणींनो, व्हिडिओ कसे वाटते तर नक्की सांगा आणि लाईक करायचा, तुम्हाला तर सांगेलच हे. आणि मी आवरते आता, मला समोरचं घर साफ करायचंय, त्याच्यामुळं मला आज आवरायचंय पटपट कामं. रविवार आहे, मी घेते भावांनो बहिणींनो कामं आवरून. आणि बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.